नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, अक्षरशः शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, कारण तर पावसाने हाहाकार माजवलेला आहे आणि या पावसाअभावी शेती पिकाचं अनेक जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. काही जनावरं सुद्धा वाहून गेलेले आहेत, काही जनावरांच्या जे काही गोठे होते ते सुद्धा वाहून गेलेले आहेत आणि काही भागातील अक्षरशः जमीन पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे, भुईसपाट झालेले आहे आणि काही भागात ढगफुटीसारखं दृश्य सुद्धा पाहायला मिळालेलं आहे. तर मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आता सूचना दिलेली आहे, तलाठी असेल यांना सुद्धा सूचना दिलेली आहे शेती पिकाचे पंचनामे करा म्हणून. त्यानंतर जिल्हाधिकारी असेल त्यांना सुद्धा सूचना देण्यात आलेली आहे की कृषी विभागाला तुम्ही माहिती कळवा आणि कृषी विभागाच्या माध्यमातून तलाठी यांच्या माध्यमातून शेती पिकाचे पंचनामे करा, अशा पद्धतीच्या सूचना आज मुख्यमंत्री यांनी दिलेल्या आहेत. तर काही भागात घराची सुद्धा पडझड झालेली आहे, त्या पडझडीच्या अभावी जे काही ग्रामसेवक असतील त्यांना सुद्धा सूचना दिलेल्या आहेत, तुम्ही शेती पिकाचे किंवा ते घराचे पडझडीचे पंचनामे करा, कोठ्याचे पंचनामे करा, अशा पद्धतीच्या सर्व सूचना दिलेल्या आहेत. आता कोणकोणत्या भागात कशा पद्धतीचा पाऊस झालेला आहे, किती मिलीमीटर पाऊस झालेला आहे आणि जे काही शेतकरी असतील त्यांना विशेषतः कोणती काळजी घ्यायची आहे, जी काही माहिती असेल ती कशी कळवायची आहे, जेणेकरून आपलं नुकसान झालं असेल त्या नुकसान भरपाईची जी काही रक्कम असेल ती इथून पुढे आपल्याला मिळेल, काही मोबदला सरकारच्या माध्यमातून मिळेल. कारण तर सूचना जोपर्यंत आपण देत नाही तोपर्यंत कोणाला माहीत पडणार नाही, कारण तर नुकस नक्षा असेल किंवा जी पी एस असेल किंवा लोकेशन असेल यांच्या माध्यमातून मिलीमीटरची नोंद होते, पावसाची नोंद होते, कोणत्या भागात किती पाऊस पडला याची नोंद होते, परंतु आपलं नुकसान झालं असेल तर ती आपल्याला कळवणं महत्त्वाचं असणार आहे. आता या संदर्भात आपण थोडक्यात आणि महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. म्हणजे मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असेल तेही करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे चार ते चार ते पाच दिवस झाले अवकाळी पावसाने शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, तर काही भागात ढगफुटीसारखं दृश्य सुद्धा पाहायला मिळालं आणि अक्षरशः जे काही जनावर असतील, म्हशी असतील ह्या मोठ्या प्रमाणात वाहून गेलेल्या आहेत. नांदेडच्या सुद्धा पावसामुळे जे काही शेती पिकाचं नुकसान असेल, जनावरांचं नुकसान असेल हे मोठ्या प्रमाणात झालेले आहे. आता जे काही पावसाअभावी गुरं असतील हे सुद्धा वाहून गेलेले आहेत. काही भागातली जे काही नागरिक होते हे सुद्धा नदीच्या काठावरती काही वस्त्या असतील ते सुद्धा वाहून गेलेले आहेत. त्याचबरोबर जे काही घराची पडझड असेल हे सुद्धा मोठ्या प्रमाणात झालेले आहे आणि परत दोन ते तीन दिवस हा पाऊस सतत राहणार आहे, परत एकदा मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता आहे. मग जालना असेल, बुलढाणा असेल, त्याचनंतर नांदेड असेल, काही भाग परभणीचा असेल, या परभणी भागात सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे आणि नंतर हिंगोली जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. तर तिकडे वाशिम असेल, वाशिमचा जो काही भाग असेल त्या भागात सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. काही नदीचं पाणी अक्षरशः गावामध्ये शिरलेले आहे आणि गावाचे गावं काही प्रमाणात जे काही वस्त्या होत्या त्या वाहून गेलेल्या आहेत.
त्यामध्ये घराची पडझड झालेली असेल, त्या घराची जे काही पत्र असतील ते वाहून गेलेले असेल, काही भागातील घरं कोसळलेले असेल आणि काही भागातील जे काही माणसाची हानी असेल ती सुद्धा प्रमाणात मोठ्या प्रमाणात झालेली आहे. म्हणजे माणसं सुद्धा मोठ्या प्रमाणात वाहून गेलेले आहेत, तर जनावरांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर यवतमाळचा भाग असेल, या भागात सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. त्यानंतर तुमचा छत्रपती संभाजीनगर असेल, या भागात सुद्धा काही प्रमाणात पाऊस झालेला आहे, नुकसान नाही परंतु पाऊस मोठ्या प्रमाणात झालेला आहे. त्यानंतर सांगली असेल, या भागात सुद्धा पावसाची हजेरी लागलेली आहे. त्यानंतर अकोल्याचा भाग असेल, या अकोल्याच्या भागात सुद्धा काही प्रमाणात पावसाची हजेरी लागलेली आहे, नुकसान नाही परंतु पाऊस मोठ्या प्रमाणात आहे. आणि काही जिल्हे मोठं जे काही आहेत ते अलर्टमध्ये आहेत, जसे की हिंगोली असेल, धाराशिव असेल, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर असेल, तुमचा बुलढाणा असेल, बीड असेल, त्यानंतर यवतमाळ असेल, तुमचा वाशिम असेल, हिंगोली असेल, नांदेड असेल, त्याचबरोबर परभणीचा काही भाग असेल, हा मोठ्या प्रमाणात अलर्ट आहे. परत दोन ते तीन दिवसात जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे आणि याला विशेषतः शेतकऱ्यांना महत्त्वाची काळजी घेणं गरजेचे असणार आहे. जसे की आपले जनावर असेल ते उंची उंचीच्या ठिकाणावर आपण त्याला बांधलं पाहिजेत किंवा काही ठिकाण जर भाग असेल माळाचा त्या ठिकाणी बांधले पाहिजेत. नदीकाठचे जे काय असेल ते गुरं आपल्या घराकडे ते आणले पाहिजेत. त्यानंतर जर आपल्या शेती पिकाचं नुकसान झालं असेल, तलाठी असता तलाठी असतील ते आता गाव लेवलती येऊ शकत नाहीत. त्यानंतर कृषी विभाग असेल म्हणजे कृषी जिल्हाधिकारी असतील ते सुद्धा गाव लेवलवरती येऊ शकत नाहीत, कारण तर सध्या मोठ्या प्रमाणात पाऊस आहे आणि शेती पिकाचे पंचनामे सुद्धा करणं आवश्यक आहे, परंतु ते येऊ शकत नाही, कारण तर नदी असतील, नाले असतील या पूर्णपणे तुडुंब वाहतात वाहतात वाढत वाहत आहेत. आणि त्यासाठी आपले जे काही शेतामधले व्हिडिओ असतील ते सुद्धा आपल्या तलाठी यांना पाठवत राहा. त्यानंतर मोबाईलवरती जे काही फोटो असतील, आपल्या शेतामध्ये पाणी शिरलेलं असेल त्याचे व्हिडिओ असतील, फोटो असतील, असे जे काही फोटो असतील किंवा व्हिडिओ असतील ते आपल्या तलाठी यांना पाठवत राहा. त्यानंतर तुमचे जिल्हाधिकारी असतील त्यांना सुद्धा पाठवत राहा, तुमचे कृषी अधिकारी असतील त्यांना सुद्धा पाठवत राहा. आणि जर तुमच्या गाव लेवलती एखाद्या घराची पडझड झाली असेल, पाणी शिरलं असेल, पत्रा वाहून गेले असतील, त्याचे जे काही व्हिडिओ असतील, नदीकाठचे जे काही व्हिडिओ असतील ते सुद्धा तुमच्या तलाठी सॉरी ग्रामसेवक यांना पाठवा, कारण तर ग्रामपंचायतचं जे काम असेल, घराची पडझड झाली असेल तर हे काम ग्रामपंचायतकडे असते, याचे सुद्धा व्हिडिओ तुम्ही शेअर करत राहा. आणि न्यूज होणं होता होतो आपल्या न्यूज असतील ते देण्याचा प्रयत्न करा, कारण तर तो आपला प्रूफ असणार आहे. आणि जर शेती पिकाचं नुकसान झालं तर परत जे काही पंचनामे असतील ते लेट होतील किंवा आपलं उद्ध्वस्त झालेलं पीक आपल्याला दाखवता येणार नाही. जे काही नदीकाठच्या जमीन असेल त्या पूर्णपणे वाहून गेलेल्या आहेत, परंतु काळजी घ्या, शेतामध्ये जात असताना सुद्धा पाणी जर जास्त साचलेलं असेल, नदीकाठची जमीन असेल आणि त्या ठिकाणी जर तुम्ही व्हिडिओ करायला जात असाल किंवा फोटो काढायला जात असेल तर विशेषतः काळजी घ्या. कारण तर आपल्या भागात जरी पाऊस उघडलेला असेल तरी परंतु काही भागात वरच्या नदीच्या काही भागात मोठ्या प्रमाणात पाऊस सध्या सुरू आहे आणि त्याचाच जर पूर असेल तर तो मोठ्या प्रमाणात येण्याची शक्यता आहे. जास्त पूर आला तर आपल्याला समजणार नाही, आपण सुद्धा त्या ठिकाणी आपलं सुद्धा नुकसान होऊ शकते. अशा पद्धतीने आपण काळजी घ्या आणि आपल्या शेती पिकाचं नुकसान झालं असेल, ग्रामपंचायत असेल, घराची पडझड असेल तर ती आपली व्हिडिओच्या माध्यमातून किंवा पोस्टच्या माध्यमातून नक्कीच तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी अधिकारी, कृषी जिल्हाधिकारी यांना त्या सूचना देत राहा. जय शिवराय.